सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, जाईचा मारुती कंस्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संचालक, सातपूर गुरुशिष्य जयंती महोत्सवाचे माजी अध्यक्ष, जाईचा मारुती मंदिर मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांचा 1 एप्रिल रोजी अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सातपूर गुरुशिष्य जयंती समितीचे कोअर कमिटीचे समन्वयक असलेले पोपटराव जेजूरकर हे सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 सोहळ्याची तयारी करण्यात सर्व सहकाऱ्यांसोबत व्यस्त असतानाच 1 एप्रिल रोजी सायंकाळी जाणता राजा मैदानावर गुरुशिष्य जयंती समितीच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होताच सर्व समिती तसेच कोअर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह मित्रपरिवाराने पोपटराव जेजूरकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलं. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सातपूर शहरातील सर्वधर्मीय, सर्वपक्षीय मान्यवरांच्या तसेच असंख्य सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पोपटराव जेजूरकर यांच्या अभिष्टचिंतनानिमित्त केक कापण्यात आला. शाल, टोपी, पुष्पगुच्छांचा वर्षाव करून जेजूरकर यांना असंख्य मित्रपरिवाराने शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पोपटराव जेजूरकर यांच्या सौभाग्यवती तथा गुरुशिष्य जयंती समिती 2025 ज्योती जन्मोत्सव सोहळ्याच्या कार्याध्यक्षा निलिमाताई जेजूरकर तसेच कुटुंबीयही उपस्थित होते. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या पोपटराव जेजूरकर यांनी यंदा नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाचा गुलाल उधळावा अशा भावना शुभेच्छा देताना मित्रपरिवाराने व्यक्त केल्या. तर पोपटराव जेजूरकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय जिजाऊ, जय हिंद. आज 1 एप्रिलला माझा वाढदिवस होता आहे आणि वाढदिवसाचा विषय असा होता का आज ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन होते आणि त्या उद्घाटनाच्याच वेळेस सर्व पदाधिकारी, मित्रमंडळाने असं ठरवलं का बा त्याच दिवशी वाढदिवस करायचा यांचा आणि वाढदिवसाचा अचानक ठरला आणि तो करण्यात आला. वाढदिवसाला खूप मान्यवर उपस्थित राहिले, कारण त्या कार्यक्रमाला मान्यवर आलेले होते आणि या कार्यक्रमात त्यामुळं गजानन नाना शेलार, परत योगेश भाऊ शेवरे, परत आपले नानाजी लोंढे, परत आपले प्रकाश बॉस नाना लोंढे, प्रकाशजी लोंढे हे सगळे उपस्थित राहिले. नानाजी शेवाळे, परत शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनजी रायते, बाळाभाई निगर, या सर्वच्या सर्व कमिटी, परत गुरु शिष्य जयंतीची कमिटी होती, परत आपले भीम जन्मोत्सवची बी कमिटी, हे सगळे आले आणि जोरात वाढदिवस साजरा केला. परत आमचे वधूवर मेळावा जे सूचक मंडळाचे गिरीश बच्छाव, परत शंतनुभाऊ शिंदे, रमेशजी गायकवाड असे सर्व आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला एक असा आनंद होतो का सर्व समाजाचे लोक आले आणि वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मला खूप खूप असा आनंद झाला आणि सर्वांचे मी मनापासून वाढदिवस आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला अनेकांनी शुभेच्छा देताना यंदा गुलाल उधळायचा आहे, म्हणजे याचा नेमका अर्थ काय आहे?
आता ते असं आहे का सर्व जे जनता जनार्दन आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय आहे ते ज्यावेळेस काही इलेक्शन लागेल त्या नगरसेवकच्या आशेने ते माझ्याकडे बघताय का आमचा नगरसेवक असा पाहिजे, परंतु ही जनतेची आशा आहे. ठीक आहे, जनतेची जशी इच्छा असेल तसं आपण पुढं राजकारणामध्ये प्रवेश करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निकळ, दिनकर कांडेकर, नानाजी लोंढे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, सातपूर गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नांगरे, कार्याध्यक्षा निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळोजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Sharad Shinde, Juned Shaikh, Bhivanand Kale, Nana Wagh, Mahendra Shinde, Satpur शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, नाना सावळे, नितीन बाळा निकळ, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, महेश तुपे, देवा जाधव, पंकज निकम, संदीप थोरमिशे, दीपक वाकचौरे, रवी देवरे, रवी जोशी, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नांगरे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब अहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सुरेश ठोंबरे, सातपूर भीम उत्सव समितीच्या अध्यक्षा मायाताई काळे, डॉक्टर वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, रोहिणी जोशी, कल्पना पाटोळे, रोहिणी देवरे, लक्ष्मीबाई नांगरे, पूनम नांगरे, स्वप्ना माळी आदींसह जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन पदाधिकाऱ्यांसह विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते.